सडावाघापूरचा उलटा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची झुंबड. पाटण तालुक्यातील तारळे खोऱ्यातील सडावाघापूर परिसरात पडत असलेल्या अतिवृष्टीमुळे डोंगर उतारावरून छोटे छोटे धबधबे वाहू लागले आहेत. उलट्या धबधब्याकडे पर्यटकांची पावले वळू लागली आहेत. गेल्या काही वर्षांपासून प्रसिद्धीस आलेल्या सडावाघापूर येथील उलटा धबधबा (रिव्हर्स पॉईंट) मान्सूनच्या उशिरा आगमनाने नुकताच सुरू झाला असून पर्यटकांना खुणावू लागला आहे. जिल्ह्यातील पर्यटकांबरोबरच पुण्या मुंबईवरूनही पर्यटक दाखल होत असून निसर्गाचा आविष्कार पाहून मंत्रमुग्ध होत आहेत. तारळे पाटण रोडवर सुमारे चौदा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सडावाघापूरला उलटा धबधबा आहे. दरवर्षी पावसाला सुरुवात झाली की पर्यटकांना या उलट्या धबधब्याचे वेध लागतात. जुलै ऑगस्टमध्ये सडावाघापूर पठारावर पर्यटकांची मांदियाळी दृष्टीस पडते. सुट्टीच्या दिवशी शेकडो गाड्या व हजारो पर्यटक याठिकाणी हजेरी लावून निसर्गाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी जमतात. सडावाघापूर आणि परिसराला निसर्गाचे वरदान लाभले आहे. निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी स्थानिकांसह जिल्ह्याबाहेरील पर्यटकही दाखल होत आहेत. सडावाघापूरने हिरवा शालू पांघरला आहे. विस्तीर्ण पठार, धुक्यात हरवलेल्या गगनचुंबी पवनचक्क्या, दाट धुके, धुक्यात हरवलेला रस्ता व कौलारू घरे, थंडगार हवा, सोबत थुईथुई पाऊस, पठारावरून दिसणारे निसर्गाचे नयनरम्य दृश्य व कोयनामाई, हिरवाईने नटलेले डोंगर, खोल दरी, डोंगराच्या कडेकपारीतून फेसाळत येणारे लहान मोठे धबधबे, कैक वेळा पठारावर ढगच उतरल्याचा आभास निर्माण करणारे चित्र असे चित्त प्रसन्न करणारे वातावरण मोहात पाडत आहे. यात उलटा धबधबा पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. दरवर्षी पावसाळा सुरू झाला की पर्यटक येथील उलटा धबधबा पाहण्यास दाखल होतात. यंदा पाऊस उशिरा सुरू झाल्याने नुकताच उलटा धबधबा सुरू झाला असून पाहण्यासाठी तरुणाईबरोबरच अनेक कुटुंबे गर्दी करू लागली आहेत.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र सदगर, नेमणूक पाटण पोलीस स्टेशन. सडावाघापूर येथे जमलेले पर्यटक आहेत. इथे इथे भरपूर प्रमाणात गर्दी झाली आहे. तुम्ही पाहता समोर गाड्या लागलेल्या आहेत, भरपूर पर्यटक आहे आलेले आहेत. तर जे पर्यटक इथं दारू पिऊन येऊन धिंगाणा घालतात किंवा हुल्लडबाजी करतात, त्यासाठी आम्ही पाटण पोलीस स्टेशनच्या वतीने हे जे मशीन आहे ह्याच्यावरती त्यांचे चेक करतो. अल्कोहोल अल्कोहोल चेक करून त्याच्यामध्ये जे दारू पिऊन धिंगाणा घालतात त्यांच्यावरती कारवाई करत असतो. डंक्याटोचे केसेस करतो, तसेच एम चे केसेस करतो त्यांच्यावरती. नाकाबंदी लावून जे पर्यटक इथं इलिगली येतात किंवा ज्यांच्याकडे लायसन नाही किंवा ज्या अल्पवयीन आहेत किंवा दारू पिऊन वाहन चालवतात त्यांच्यावरही कारवाई करतो. तसेच जे इथं धिंगाणा घालतात त्यांच्यावर मुंबई पोलीस कायद्याप्रमाणे एकशे दहा सतराप्रमाणे आम्ही इथे कारवाई करतो. तसेच जे पॉईंट आहे फिरण्याचे पॉईंट, तिथं आम्ही वन विभाग, स्थानिक नागरिक आणि पाटण पोलीस स्टेशनचे अंमलदार आम्ही इथं सतर्क पेट्रोलिंग करतोय. काही ठिकाणी फिक्स पॉईंट नेमलेले आहेत. सकाळी दहापासून संध्याकाळी सातपर्यंत इथे आमचे होमगार्ड तैनात असतात. त्याच्यामध्ये चार होमगार्ड इथं दिवसभर असतात आमच्या इथे आणि दिवसभर आम्ही इथे येऊन पेट्रोलिंग करून जातो. आणि जे इथं तरुण हुल्लडबाजी करतात त्यांच्यावर आम्ही कारवाई करतात.
येथील उलट्या धबधब्याचा आविष्कार वाऱ्याच्या दाबावर अवलंबून आहे. वाऱ्याचा दाब असल्यास अतिशय मनमोहक व डोळ्याचे पारणे फेडणारा नजारा दृष्टीस पडतो. मात्र अनेकदा वाऱ्याअभावी पाणी उलटे फेकले जात नाही. अशावेळी प्रथमच आलेल्या पर्यटकांचा हिरमोड होण्याची शक्यता असते.
मात्र धुके, थंडगार वारा, हिरवाईने नटलेला परिसर, छोटमोठे धबधबे यांचा मनसोक्त आनंद ते घेऊ शकतात.
पाटील. मी पण डेबेवाडीकडून आलोय.
कुठून आलाय?
इथं हे सडावाघापूर हे एक खूप लोकप्रिय ठिकाण आहे इथं या भागातील, पाटण भागातील. इथं भरपूर असे पर्यटक येतात, म्हणजे कराड भागातून किंवा सातारा भागातून भरपूर पर्यटक येतात इथं बघायसाठी. इथं रिव्हर्स वॉटरफॉल आहे, ह्याची म्हणजे हा निसर्गाचा एक चमत्कारच आहे. अं, इथं निसर्गाचा हा चमत्कार बघण्यासाठी खूप लोक येतात. आम्ही पण त्यापैकी आम्ही सहा जण मित्र आलोय. अं, निसर्गाचा हा चमत्कार आपण बघताना आपण आपण आपला जीव सांभाळून आपल्या ह्याचा जीवनाचा आनंद घेतला पाहिजे.
येथे येणारे पर्यटक काय झाडे, काय डोंगर, काय धुके, काय धबधबा, काय पवनचक्क्या, काय निसर्ग, समदं ओके हाय अशा प्रतिक्रिया देत आहेत. lokvrutta.